घरपट्टी घोटाळा मॅनेज सुदाम इंगळेंचा प्रताप. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. चंद्रपाडा ग्रामपंचायतीमध्ये वादग्रस्त ग्रामसेवक अविनाश पवार यांनी केलेला घरपट्टी घोटाळा विस्तार अधिकारी सुदाम इंगळे यांनी शासनाची फसवणूक करणारा अहवाल सादर करून घोटाळा दडपण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रयत्नात पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांचा सहभाग असावा असाही संशय आता व्यक्त होत आहे. चंद्रपाडा ग्रामपंचायतीचा सर्वश्रुत असलेला घरपट्टी घोटाळा कशा प्रकारे दडपण्याचा प्रयत्न झाला आहे याचा आपण तपशील पाहू. आपण यांना पाहताय, हे vasai पंचायत समितीचे वादग्रस्त विस्तार अधिकारी सुदाम इंगळे आहेत. यांनीच घरपट्टी घोटाळ्याची चौकशी करून vasai पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांना अहवाल सादर केला आहे. अहवालामध्ये विस्तार अधिकारी सुदाम इंगळे यांनी शासनाची ठरवून कट करून फसवणूक करण्याची भूमिका बजावली आहे. चार पानाच्या अहवालामध्ये कुठेही शासकीय जमिनीवर झालेल्या बेकायदा बांधकामांना घरपट्टीची आकारणी झालेली आहे अशी नोंद केलेली नाही. उलट घरपट्टीची आकारणी शासनाच्या परिपत्रकानुसार केल्याची बाजू मांडली आहे. विस्तार अधिकारी सुदाम इंगळे यांनी गट विकास अधिकारी यांना सादर केलेला चौकशी अहवाल आपण पाहत आहात, ज्या सुदाम इंगळे यांनी याच चंद्रपाडा ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या आधीच्या घरपट्टी घोटाळ्याप्रकरणी वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. त्या दाखल गुन्ह्याचा तपशील आपण या ठिकाणी पाहत आहात. आधीच्या घरपट्टी घोटाळ्यामध्ये सुदाम इंगळे यांनी वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आणि आताच्या घरपट्टी घोटाळ्यामध्ये तेच विस्तार अधिकारी सुदाम इंगळे घरपट्टीची आकारणी शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे झाली आहे असे शासनाला कळवत आहेत. वास्तविक उघडपणे झालेल्या या घरपट्टी घोटाळ्यात विस्तार अधिकारी सुदाम इंगळे शासनास ठरवून कट करून खोटी माहिती देऊन भ्रष्ट ग्रामसेवक अविनाश पवार यांना अभय देत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, सर्वे नंबर दोनशे सहा, हिस्सा नंबर बावीस आणि हिस्सा नंबर एकवीस या वन विभागाच्या जमिनीवर चंद्रपाडा ग्रामपंचायतीने घरपट्टीची आकारणी केलेली आहे. विस्तार अधिकारी इंगळे यांनी घरपट्टीचा घोटाळा दडपण्यासाठी थेट ग्रामपंचायतीची उत्पन्नाची बाब म्हणून घरपट्टी वसूल करण्यात आलेली आहे असे चौकशी अहवालात नमूद केले आहे. वास्तविक कोणतीही घरपट्टी शास्तीची म्हणजेच दंडाची आकारणी करून चार पट रक्कम घेऊन वसूल केलेली नाही. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीने जाणीवपूर्वक आधी बेकायदा बांधकामांना संरक्षण दिले आणि नंतर नियोजन करून घरपट्टीची आकारणी करण्याचा हेतू पूर्ण केला. ही बाजू इंगळे यांच्या चौकशी अहवालातच स्पष्टपणे दिसत आहे. बेकायदा बांधकामांना ग्रामपंचायतीने सुविधा पुरवलेल्या आहेत. त्या सुविधांसाठी सुविधा पुरवण्यासाठी ग्रामपंचायतीला येणारा खर्च वसूल होण्यासाठी ग्रामपंचायत घरपट्टी आकारत असल्याचं अहवालात नमूद केलं आहे.
म्हणजेच झालेली बेकायदा बांधकामं ही ग्रामपंचायतीच्या मान्यतेने झालेली आहेत असे चित्र स्पष्ट होते. ज्या बेकायदा बांधकामांना ग्रामपंचायतीने घरपट्टीची आकारणी केलेली आहे त्या संदर्भात संबंधित आस्थापनेकडे ग्रामपंचायतीने कारवाई करण्यासंबंधात कळवले आहे, अशी बाजू मांडून विस्तार अधिकारी सुदाम इंगळे घरपट्टी घोटाळा दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्वे नंबर दोनशे सहा, हिस्सा नंबर बावीस आणि हिस्सा नंबर एकवीस या वनजमिनीवर ज्या बेकायदा बांधकामांना घरपट्टीची आकारणी भ्रष्ट ग्रामसेवक अविनाश पवार यांनी केली आहे त्या बेकायदा बांधकामांसंदर्भात कोणतीही तक्रार ग्रामपंचायतीने वन विभागाकडे केलेली नाही. आपण या ठिकाणी छायाचित्रात पाहू शकाल. आधी ग्रामपंचायतीचे सरपंच दिनेश काटेला हे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे वनजमिनीवर झालेल्या बेकायदा बांधकामांसंदर्भात तक्रार करतात, परंतु त्यामध्ये सर्वे नंबर दोनशे सहा, हिस्सा नंबर बावीस आणि हिस्सा नंबर एकवीस या वनजमिनीवरील बेकायदा बांधकामांचा उल्लेख करत नाहीत. एका बाजूला वनमंत्र्यांकडे तक्रार करणारे सरपंच दिनेश बबन काटेला त्याच वनजमिनीवरील बेकायदा बांधकामांना घरपट्टीची आकारणी करतात. विस्तार अधिकारी सुदाम इंगळे यांनी आधीच्या घरपट्टी घोटाळ्यात वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. तेच सुदाम इंगळे पहिल्यापेक्षा अधिक गंभीर असलेल्या घरपट्टी घोटाळ्यात भ्रष्ट ग्रामसेवक अविनाश पवार यांना वाचवण्यासाठी थेट शासनाची फसवणूक करत आहेत. विस्तार अधिकारी सुदाम इंगळे यांचा घरपट्टी घोटाळा दडपण्याच्या कट कारस्थानात vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सहभागी असल्याचाही संशय व्यक्त होत आहे. आपण या घोटाळ्यासंदर्भातील आपलं मत कमेंटद्वारे कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.